BUDDHARASHTRA PRATISTHANचे संस्थापक तथा भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष अजित गादेकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, नवीन मतदार नावनोंदणी योजना, रेशन कार्ड दुरुस्ती शिबिर, त्याचबरोबर विकास विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि क्रीडा पोशाख, गरजू वयोवृद्ध महिलांना ब्लँकेट वाटप करण्यात आलं. प्रारंभी त्रिशरण पंचशील सामुदायिकरित्या ग्रहण करण्यात आलं. या कार्यक्रमाला आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, अजित गायकवाड, दशरथ कसबे, राजाभाऊ माने, राजाभाऊ काकडे, भैया बनसोडे, किरण पवार, अजित शिंदे, आतिश शिरसट, चंदन निंबर्गीकर, संजय सरवदे, चंद्रकांत सोनवणे, शंकर शिंदे, मनोज सरवदे, बालाजी सुरटे, सुरेश खुने, BUDDHARASHTRA PRATISTHANचे संयोजक संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे, सागर कदम, पिंटू सुर्वे, मल्लू रामशेट्टी, गजानन होटकर, शांतकुमार साबळे, नितीन गादेकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव अध्यक्ष संजय बनसोडे, विजय गादेकर, अमोल शिंदे, आकाश गंटोल, सुहास साबळे, सोहन शिवशरण, मल्लेश घागरे, विशाल चंदनशिवे, निलेश गादेकर, अजिंक्य कांबळे, राजन जेठीथोर, भोला सोनकांबळे, अजय प्रक्षाळे, आदित्य चंदनशिवे, आप्पा कांबळे, आदित्य कांबळे, सोनू गायकवाड, शुभम जगताप, आकाश शिंदे, मनोज जाधव, अजय प्रक्षाळे, बाळू साबळे, भैया चौधरी, दादू गंदले आदींनी परिश्रम घेतले.
पाच सात वर्ष झालं आमच्याबरोबर काम करत आहेत, त्यांची कामाची पद्धत माहीत आहे. सातत्यानं या भागातल्या लोकांना ज्या काही मूलभूत सुविधा, ड्रेनेज, पिण्याचं पाणी आणि रस्ते आणि दिवाबत्ती असं सगळे मिळण्यासाठी सातत्यानं आपल्या आमदारकडनं, आपल्या खासदारकडनं करून घ्यावं यासाठी धडपडणारे असे एक कार्यकर्ता, ज्यांनी नगरसेवक नाही या भागातून आपण कधी नगरसेवक निवडून दिला का त्यांना? नाही. पण तरी नगरसेवक नसताना या भागातील नगरसेवक काम करत नसतील, पण अजित भाऊ पण मात्र आपल्या आपल्या सगळ्याच्या सा-, म-, म-, अ, कामाला धावून येतात आणि अडीअडचणीला मदत करून येतात. असे, असे अजित भाऊ.